नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अहमदनगर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध मॉल राजपाल घेऊन आले आहेत 30% ते 70% पर्यंत भव्य डिस्काउंट व भव्य सेल, तसेच आकर्षक खरेदीवर आकर्षक गिफ्ट. आला रे आला, राजपाल सेल आला. त्वरा करा, त्वरा करा आणि आपण सर्व चला, आपली खरेदी फक्त राजपालमध्येच करा. राजपाल सेल, अहमदनगर, संगमनेर, नारायणगाव या ठिकाणी येऊन आपली खरेदी करा व मिळवा आकर्षक बक्षिसे. तर या संधीचा ग्राहकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा. संपर्कासाठी संगमनेर 02425 222226, अहमदनगर 0241 2999299, नारायणगाव 02132 242132. मराठवाड्यात एटीएमचोरीचे सत्र सुरू. मागील 4 महिन्यात तब्बल 6 एटीएम चोरून करोडो रुपये चोरट्यांनी लंपास केले. बँक अधिकाऱ्यांनी सतर्क राहण्याची गरज. दिनांक 18/5/2024च्या मध्यरात्री नांदेड जिल्ह्यातील बारड येथून 22 लाख रोख रकमेसह एटीएम लिफ्टिंग झाला आहे. दिनांक 22/2/2024 रोजी उमरखेड, जिल्हा यवतमाळ येथे एटीएम कट करून रोख रक्कम चोरी केली आहे. दिनांक 12/3/2024 रोजी शेंबा, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा येथून एटीएम कट करून चोरी झाली आहे. दिनांक 6/1/2024 रोजी बुलढाणा येथून एटीएम लिफ्टिंग करून रोख रक्कम चोरली आहे. आरोपी जालना सिक्कलकरी गुन्हा डिटेक्ट. दिनांक 11/5/2024 रोजी 3:30 वाजण्याच्या सुमारास मौजे अहमदपूर, जिल्हा लातूर येथून एसबीआय बँकेचे शटरचे लॉक तोडून बँकेत चोरी करण्याचा प्रयत्न केला आहे. आज दिनांक 20 मे 2024 रोजी पहाटे 2:30 वाजण्याच्या सुमारास जालना शहरातील सदर बाजार पोलीस स्टेशन अंतर्गत गजबजलेल्या ठिकाणी एटीएम कटिंग होऊन लाखो रुपये चोरट्यांनी पळवले असून सदर चोरटे पुन्हा आज उद्या नजीक 1-2 दिवसांमध्ये आजूबाजू जिल्ह्यात एटीएम कटिंग करण्याची शक्यता नाकारता येत नाही. वरीलप्रमाणे चोरीचे सत्र सुरू असून बँक अधिकाऱ्यांनी आपल्या एटीएम सुरक्षाबाबत योग्य ती काळजी घ्यावी. प्रत्येक एटीएमवर वॉचमन नेमण्यात यावा. सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावे. अलार्म यंत्रणा सतर्क करण्यात यावी. तसेच बँक व एटीएमवर चेकिंग रजिस्टर ठेवून सदर रजिस्टरबाबत संबंधित पोलीस स्टेशनला माहिती द्यावी, जेणेकरून रात्र गस्त करणारे अधिकारी व पोलीस पेट्रोलिंग वाहन सदर ठिकाणी नोंद करतील व वॉचमन सतर्क आहेत का पाहतील. तसेच सोनार दुकानदार यांनी सुद्धा आपल्या सोन्या चांदीच्या दुकानांवर योग्य सुरक्षा यंत्रणा ठेवावी. प्रत्येकाने किंवा काही दुकानदारांनी एकत्र मिळून एक किंवा दोन वॉचमन ठेवावेत. सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित करावी. कोणत्याही मदतीसाठी पोलीस मदतीसाठी डायल 112 किंवा पोलीस नियंत्रण कक्ष येथे संपर्क करावा. तसेच स्थानिक पोलीस स्टेशन किंवा ठाणेदार यांच्याशी सुद्धा संपर्क करावा.
हिंगोली पोलीस आपल्या मदतीसाठी सदैव तत्पर आहेत, असे आवाहन हिंगोली पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी केलं आहे. वसमत प्रतिनिधी रवी कुंटे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.